धडा शिकवण्यासाठी आपचं नुकसान केलं, Congress नेत्याच्या अजब दाव्यामुळं दिल्लीमध्ये काँग्रेसचंच डिपॉझिट जप्त झालेलं आहे, तरीही आनंद पाहायला मिळतोय. सत्ताधारी आम आदमी पक्षाचा सुपडा साफ करत भारतीय जनता पक्षानं दिल्ली विधानसभेवरती भगवा फडकवलेला आहे. आपला या निवडणुकीमध्ये अवघ्या 22 जागांवरती समाधान मानावं लागलं. Congress पक्षाला दिल्लीमध्ये सलग तिसऱ्यांदा खातंही उघडता आलेलं नाही. अनेक जागांवरती काँग्रेसला मिळालेल्या मतांमुळे आपचे उमेदवार काही मतांच्या फरकानं पराभूत झाले आहेत. या निवडणुकीमध्ये काँग्रेसला यश मिळालं नसलं तरी मात्र त्यांनी दिल्लीमध्ये आपला सत्तेपासून रोखलं जात असल्याचं धन्यता त्यामध्ये मानली आहे. मागील 15 वर्ष एक हाती सत्ता असलेली Congress आणि त्यानंतर गेल्या 15 वर्षामध्ये एकाही जागेवरती जिंकू शकता आलेला नाही. स्वतःचा पराभव झाला असतानाही केजरीवाल यांच्याकडून सत्ता हिरावून घेतली याचा आनंद काँग्रेसच्या नेत्यांना आहे. आपला आपण धडा शिकवला असा अजब दावा काँग्रेसच्या नेत्यांनी केलाय आणि दिल्लीची सत्ता आम आदमी पार्टीनं काँग्रेसकडून हिरावून घेतल्यानं काँग्रेसचा आपवरती राग होता आणि याच निमित्तानं त्यांनी आपला धडा शिकवल्याचा काँग्रेसच्या नेत्यांना आनंद आहे. त्याची कारणं देखील आपण पाहूयात. मागील 10 वर्षामध्ये केजरीवाल यांनी राष्ट्रीय राजकारणामध्ये मोठी झेप घेतली. दिल्लीच्या पराभवानं आपचं राष्ट्रीय राजकारणातील वजन घटण्याची शक्यता, त्याचा फायदा Congress आणि राहुल गांधी यांना होणार असल्याचा दावा करण्यात येतोय. आपच्या विस्ताराचा मोठा फटका काँग्रेसला देखील बसलेला होता. गुजरातमध्ये आपनं पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढल्यानं काँग्रेसचा पराभव झालेला होता. आता दिल्लीमध्ये काँग्रेसनं पूर्ण ताकदीनिशी लढून त्याचा वचपा काढला. दिल्लीतील पराभवामुळे आम आदमी पार्टी खचण्याची शक्यता आहे. पंजाबची सत्ता मिळवण्याची संधी काँग्रेसकडे येण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये केजरीवाल यांनी काँग्रेससोबत आघाडी करण्यास नकार दिलेला होता. आता अन्य ठिकाणी आघाडी करणं आपला अपरिहार्य ठरण्याची शक्यता आहे. आपचा पराभव मत विभाजनानं झालं. एकत्र आल्यास विजयाची खात्री अधिक आहे. आगामी निवडणुकीमध्ये आप आणि Congress एकत्र आल्यास भाजपला फटक्याची शक्यता आहे. दिल्लीच्या निकालानंतर काँग्रेसनं आपली निवडणूक रणनीती बदलण्याची तयारी सुरू केली आहे आणि यामध्ये त्यांना आता जरी आपला धडा शिकवला असला तरी भाजपसारख्या राजकीय शत्रूचा पाडाव करायचा असेल तर आत्ताच्या शत्रू भविष्यामध्ये चांगला मित्र बनवून भाजपला शह देण्याचं स्वप्न काँग्रेसचे नेते पाहू लागलेत. Bureau report, Jai Maharashtra.